पोलीस कर्मचाऱ्याची कमाल, लाचसुद्धा घेतली ऑनलाईन, ‘फोन पे'वर घेतले पैसे. बांधकामासाठी लागणारी वाळू, खडी वाहतुकीसाठी एका 30 वर्षीय ठेकेदाराकडून लाच मागण्यात आली. छत्रपती संभाजीनगर शहर वाहतूक विभागाच्या सहाय्यक फौजदार अशोक वाघ याने ही लाच मागितली. ठेकेदाराने या संदर्भात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. सध्या ऑनलाईन जमाना आहे. आता खिशात पैसे ठेवण्याऐवजी कुठेही ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करण्यात येतात. मात्र लाच कधी ऑनलाईन घेतली जाईल का, या प्रश्नाचे उत्तर नकारार्थी मिळणार आहे. परंतु पोलीस दलातील एका कर्मचाऱ्याने ऑनलाईन लाच घेण्याचा प्रताप केला आहे. शेवटी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात तो अडकला. छत्रपती संभाजीनगरमधील सहाय्यक फौजदार यास अटक करण्यात आली आहे. बांधकामासाठी लागणारी वाळू, खडी वाहतुकीसाठी एका 30 वर्षीय ठेकेदाराकडून लाच मागण्यात आली होती. छत्रपती संभाजीनगर शहर वाहतूक विभागाचा सहाय्यक फौजदार अशोक वाघ याने ही लाच मागितली. ठेकेदाराने या संदर्भात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. त्यानंतर संभाजीनगरमधील हर्सुल टी पॉईंटवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून अशोक वाघ याला अटक केली. अशोक वाघ याने 1000ची लाच मागून चक्क ती फोन पेने स्वीकारली. सेवानिवृत्तीस अवघे 1.5 वर्ष असताना त्यांनी ऑनलाईन लाच घेण्याचे धाडस केले आहे. 30 वर्षीय तक्रारदाराचा बांधकामासाठी खडी, कच, वाळू पुरवठा करण्याचा व्यवसाय आहे. त्याचे वडील स्वतः ट्रॅक्टरद्वारे या साहित्याचा पाठपुरावा करतात. मात्र वाहतूक पोलिसांकडून सातत्याने अडवणूक करून पैशाची मागणी केली जात होती. त्याला कंटाळून या तरुणाने तक्रार केली आहे.